साहित्य परंपरा आहे आणि मी एक सांगते की मराठा आरक्षण याच्यासाठी आम्ही आंदोलन रोख केलेला आहे आम्हाला सरकार एक सांगते आणि काय म्हणतात मनोज दादाजी पाटील यांना म्हणतात की ब काही ना काही तुटी आणून सण माघार घेत राहतात आम्हाला म्हणता आरक्षण मिळेल आणि नंतर म्हणता की ब फक्त मराठ्यांना मिळेल छत्रियापती मराठ्यांना आणि आम्हाला स सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही ब आम्ही त्यांच्या संघ सहमत आहे की बाज मनोज दादा जरंगे पाटील हे आमच्या हक्कासाठी उभे राहिलेले आहे त्यांचा खूप आम्हाला आदर आहे आणि त्यांच्या त्यांच्या आहे माझं नाव गायत्री दत्तात्रय बांधल मी शिवाजीनगर मध्ये आज आमचा आज आमचा रास्ता रोको आंदोलन करण्याचा मुद्दा हा आहे की विशेष अधिवेशन बोलून त्यांनी वीस तारखेला जो काही आम्हाला दहा टक्के त्यांनी जाहीर केलं ते मनोज जरांगे दादे पाटील यांना मान्य नसून त्याकरता त्यांच्या उपोषणात त्यांच्या रास्ता रोखोच्या ह्याला पाठिंबा देण्याकरता आम्ही आज चोवीस तारखेचा पायदंडा पाडलेला आहे आणि हा आमचा विषय असा आहे की मनोजदादा जरंगे पाटील यांचं सा वारंवार सांगणं होतं महाराष्ट्र शासन सरकारला की आमचे सगळे सोयरे आणि नाते गोते यांच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण मिळावं परंतु सरकारने मधीच अल्टिमेट काहीतरी काढून दहा टक्के आम्हाला जाहीर केलेलं आहे तर ते आम्हाला अंजरांगे पाटलांना आणि सकल मराठा समाजाला मान्य नसून याकरता आजचा राहता रोग आंदोलन केलेलं आहे यामध्ये अनेक समाजाचे ज्येष्ठ नेते आहेत ते या कार्यक्र या कार्यक्रमाला उपस्थित काय म्हणतात आता आम्ही शिवाजीनगर तर्फे जाहीर केलेलं होतं ते शिवाजीनगर छत्रपती शिवाजीनगर तर्फे तर शिवाजीनगरमधनं जे माझे बांधव आहेत जे आमच्यासोबत आलेले आहे ते आमच्यासोबत आहे बाकी शहरातील लोकांचा तो प्रश्न वेगळा आहे की का त्यांचं काय मनात असेल आम्हाला सांगता येत नाही सर्व समाज बांधवांना समस्त जळगाववासियांना जे शिवरा आहे आमचा आंदोल वारंवार आम्हाला आंदोलनाची गरज पड करायला लागत आहे याची दखल सरकारने महाराष्ट्र सरकारने घ्यावावी आणि जे आम्हाला सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे होते सगळे सोयरे कायदा लागू व्हावा तो लागायलाच पाहिजे असं आम आमचं म्हणणं आहे आणि पूर्णतः आम्ही सकल मराठा समाज मनोज दादा जनांगे पाटील यांच्या मागं ताकदीने उभे आहे कोण त्याच्यात एक कुणी आता कोणी फुटलं कोणी काय केलं हे यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे कारण की त्यांना जर समाजाचं काही घेणं असतं तर त्यांनी काही गोष्टी ज्या चुकी एवढ्या मोठं कार्य करत असताना माणूस चुकत असतो जर कुठं चुकी झालीवी असेल तर त्यांनी पोटात घालावी आणि त्यांनी काय बडबड करते त्याच्याकडे समाज काही लक्ष देणार नाही आणि मनोजदादा जरांगे पाटलाल यांच्या मागं समाज पूर्ण ताकदीने उभा आहे आणि राहणार आज काय केले तुम्ही आज आम्ही दादा मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आदेश दिलेले होते त्या आदेशानुसार आम्ही रस्ता रोको आंदोलन करत आहे परंतु कोणत्याही शालेय विद्यार्थ्यांना किंवा कोणत्याही ॲम्ब्युलन्सला कोणत्याही वयस्कर माणसांना दवाखान्यात जाणाऱ्या लोकांना त्रास न होणार अशा प्रकारे आम्ही आंदोलन करता आहे आणि सर्व अजून एक गोष्ट की आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी जे आहे त्यांचे सर्व सकल मराठातर्फे आम्ही मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतोय समाजातले काही ज्येष्ठ नेते आहेत आंदोलनामध्ये सहभागी नाहीये काय वाटत आता तो त्यांचा प्रश्न आहे कारण की त्यांनी तर ताकदीने उभे राहायला पाहिजे समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांनी पुढे यायलाच पाहिजे होतं परंतु जरी समाजाचे ज्येष्ठ नागरिक नसे आणि तर महिला वर्ग आलेला आहे ना आज शेतात जाणारा शेतातले काम बुडवून काय कामाला शे, कुणी शेतातल्या कामाला जातं कुणी धुणे भांड्याच्या कामाला जात आहे कुणी कुठे जात आहे आणि सर्व छत्रपती शिवाजीनगर मधील सर्व बहुसंख्या समाज सर्व जाती समाजाच्या लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहे आपण सर्वांना दिसून राहिलं आहे आणि सर्वांना माहिती पण आहे मुस्लिम समाज पण त्यांच्या सोबत आहे माझं नाव विजय लक्ष्मी बांदल आणि जे सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो का हा आंदोलन सर्वसामान्यांचा आहे म्हणून आणि शिवाजीनगरच आहे छत्रपती शिवाजीनगरतर्फे आज आम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांना समर्थनासाठी आलेलो आहे तसेच संपूर्ण मुस्लिम समाजाचा मनोज जनार जरांगे पाटील साहेब यांना समर्थन आहे आणि मराठा आरक्षणाला समर्थन आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वारंवार मराठा समाजाची दिशाभूल करते त्यामुळे आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो त्याचप्रमाणे मनो मनोज जवळे पाटील साहेबांसारख्या व्यक्तींचा नाहक्क बदनामी करण्याचं षडयंत्र हे सरकार करत आहे तेही आम्ही त्याचाही निषेध करतो आणि संपूर्ण मुस्लिम समाज हा मनोज जरांगे पाटील साहेबांसोबत आहे व मराठा समाजाच्या आरक्षणाच्या सोबत आहे आमचं त्यांना समर्थन आहे पर... माझं नाव मझर पठाण मी राष्ट्रवादी काँग्रेसचा अल्पसंख्याक शरदचंद्र पवार साहेबांचा जिल्हाध्यक्ष आहे तसेच मी ईदगाह कब्रस्तान कमिटीचा संचालक आहे जय महाराष्ट्र परंपरे आणि मी एक सांगते की मराठा आरक्षण ह्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे आम्हाला सरकार एक सांगते आणि काय पाटील यांना म्हणतात की ब काही ना काही तुटी आणून सण माघार घेत राहतात आम्हाला म्हणता आरक्षण मिळेल आणि नंतर म्हणता की ब फक्त मराठ्यांना मिळेल छत्रियपती मराठ्यांना आणि आम्हाला सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही सर सरसकट सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही याच्यासाठी आणि आज आम्ही शांततेत आंदोलन केलेलं आहे पण याच्या पुढं म्हणजे आम्ही त्यांच्या संघ सहमत आहे की बा मनोज दादा जिरंगे पाटील हे आमच्या हक्कासाठी उभे राहिलेले आहे त्यांचा खूप आम्हाला आदर आहे आणि त्यांच्या पाठीशी आहे माझं नाव गायत्री दत्तात्रय बांधल